स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली इतकं डोकं दुखायला लागलं कालपासून, खूप म्हणजे खूप. त्या पार्टीला जाऊन आलो आम्ही संध्याकाळपासून, खूप म्हणजे खूप जास्त डोकं दुखायला लागलं.
हो.
तर आता श्रेया म्हणली, मम्मी मी तुझ्या डोक्यात तेल लावून देते. तर श्रेया तेल लावतीये माझ्या डोक्यामध्ये. तेल लाव ना मम्मा आधी, मम्मा तेल लाव ना आधी. तर फायनली खूप म्हणजे खूप जास्त डोकं दुखायला लागलं आहे, इतकं जास्त सकाळपासून खूप म्हणजे खूप डोकं दुखायला लागलं आहे. कुणीतरी डोक्यात हात टाकलं तर खूप छान असं वाटतं, एकदम मस्त, काहीतरी वेगळाच वाटतो. लहानपणी आजी वगैरे असंच डोक्याला तेल लावत होती जवळ घेऊन. आता लग्न झाल्यापासून असं वाटतंय की कुणी डोक्याला हातच नाही लावला माझ्या. संतोष करतात कधी कधी मसाज, मालिश वगैरे, पण जनरली कुणी असं डोक्याला हात लावतंय तर एकदम बरं वाटतंय, मस्त. झोप येते अक्षरशः. श्रेयाला खूप आवडते डोक्याला तेल लावायचं. ती तिच्या पप्पाच्या पण डोक्याला तेल लावते, माझ्या पण डोक्याला तेल लावते.
पिझ्झा नाही, ब्लिंकिटवर.
म्हणून खूप म्हणजे खूप बरं वाटायला लागलं, एकदम छान. इथे मध्ये तेल टाक मम्मा, बाटलीनं मध्ये तेल टाक आणि असं घास. हां घास. आजी पण असंच लावत होती तेल.
बाटली संपायला आली आता.
लावून टाक. दुसरी बॉटल आहे तेलाची.
हाताने लाव ना मम्मा, मम्मा हाताने लाव, तसं तेल सांडेल खाली. बस. खूप बरं वाटायला लागलं श्रेयाच्या हातून मालिश आज डोक्याला. डोकं खूप दुखत होतं, तर I think आता बरं वाटायला लागलं थोडं. जे लोक बोलतात ते खरं बोलतात की देवाने एक मुलगी तरी द्यायला पाहिजे. तर माझ्या आयुष्यातलं हे असं क्षण आहे जेव्हा देवाने मला मुलगी दिली. तर आईचं एक काळीज असते आणि आईचे काही गोष्टी मुलगीच समजू शकते, म्हणून ती थोडीशी काळजी करते, खूप काही करते. तर माझी प्रिन्सेस पण अशीच आहे. तर चला, फायनली मालिश झालेली आहे आणि आता येते मला झोप खूप, कारण डोक्याची मालिश झाली की मला आज पण ऑलरेडी खूप झोप येते. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.